तुम्ही बघू शकता बघा, खिशात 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 बघा.
पण खिशात मोबाईल बघा, 80,000 रुपयाचा मोबाईल आहे. उठायचं की लगेच सणा सणा पिरी पळायचं उगा. हा, मस्त लग रहा है.
फुलेगत.
हा.
मग कशाला पुढे येऊन काढता?
हा ही
काही.
माणसं आल्यावर सावलीत बसायचं.
तर नमस्कार पब्लिक. मग शरद पवार, आजचं टार्गेट कितीचं करायचंय मग?
8 एकर आहे.
8 एकर तसलं आंबट बोलून जमत नाही, खरं आहे ते सांगा पब्लिकला. पब्लिक काय चित्र नाही.
खरंच आहे हो. हा काही 4 एकर आहे.
ही 4 एकर आहे आणि मुकादमाच्या घरचं किती काढायचंय?
4.5 एकर.
4 एकर.
म्हणजे 8 एकरचा बेत आहे सकाळपासून. आता काय सकाळपासूनचा व्हिडिओ नाही, आता डायरेक्ट फडातून डायरेक्ट.
हा, मग तर लवकर आला ना.
तसलं डुप्लिकेट नसतेच आपल्याकडे. हो का?
दाखवा पब्लिक, दाखवा आपली पब्लिक.
हा पब्लिक नाही, आज सगळे शिल्लक माणसं पुढे आलेले आहेत. माणसं पिकअप अजून मागे राहिलेला आहे. शिल्लक माणसावर तर काम आहे सगळं आमचं. हो का? ही माणूस कसा एकटा असल्यामुळं पुढे येऊन सगळ्याच्या आधी धडपडीनं आपलं आपलं काम करायचा प्रयत्न करत आहे. संघर्ष करायला आलेला आहे पुढे. कष्टावी नाही पर्याय नाही म्हणतं.
काय करावं, एका एका माणसाला सहा सहा पोरावर शिल्लक आहे इथं.
हा तुमचं बरोबर आहे, पण ती बी त्यांचं कसं काम आहे ना,
संघर्ष शब्द काय
संघर्ष करावा लागतं ना माणसाला, म्हणून पुढे येऊन काढावं लागते. मला बी संघर्ष करावा लागते, आम्हाला तिघाला बी संघर्ष करावा लागते. आम्हाला तिघाला माणूस नसल्यामुळे. आणि एक आहे ते कलवा माणूस टोळीमध्ये काल बघितलं तुम्ही. हो का?
माती पांढरी पण इकडं.
माती पांढरी पण हो का, काळ हो का, कसा आहे ब्लॅक ब्युटी.
तुम्ही कमेंट करून सांगू शकता माती पांढरी काही पांढरी.
होय, कधी आला सोन्या मग?
आता.
आता आलास होय, पात लावून बसलास ना आता आलास का?
पातळ लागली नाही.
कशाला आलतास पुढे?
मायका लाल कोण आहे?
मग पाताळ
पुढे कशाला आलतास? पात काढाय. आणि होत नाही का माणसाबरोबर एवढी?
होती
कोण आहे रे मायका लाल?
माणसाबरोबर होत नाही का? मग कशाला पुढे येऊन काढता?
पप्पा काय
हा ही
काही
माणसं आल्यावर सावलीत बसायचं.
माणसं आल्यावर सावलीत बसायचं. हा किती खुडी लावर आकडा हा नाही येते का?
हा आकडा नाही ते.
मग तुम्हाला काय म्हणा शेठ?
काय ना निवांत.
यायचं जायचं काढायचं, आमच्या पुढे येऊन काढायचं.
हा हा आम्हाला का माझ्या भावाला अगं ब्लॅक लिपस्टिक वापरतो
कोण घेऊन आलं तुम्हाला गाडीवर? ठीक आहे, ब्लॅक लिपस्टिक.
आणि ती भेटू
हा त्यांचे 4 सोडा. चला मग पात काढू. का हे टार्गेट आजचं. रप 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 काढू ही.
आमचा गट्ट्या गट्ट्या बदा गड्ड्या.
काय
तर मित्रांनो बघा हो का, ही सगळ्याच्या आधी येऊन लागला होता, पण ह्यांच्या मागून संघर्ष करून आम्ही यांच्या बोकांडी एक पात टाकलेली आहे. तर तुम्हाला कसं काय म्हणायचे तुम्हाला?
समजाच्या बरोबर काढावं असं मोरी काढून काय उपयोगाचं आहे? आम्ही काय करायचं आता?
मग तुम्ही
तुमचं तुम्ही आता मोरी पात लावली, आम्हाला आता निबर करता काढावं लागतंय. आता ही पात काढली की लगेच दुसरी पात काढावं लागते.
तस तसं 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 बोला नव्हतं ना आज. तुम्ही कशाला यायचं मग हेलवायला माणसं? हे म्हाताऱ्या पोताऱ्याने कसं करायचं?
तिने तर आणलंय आम्हाला.
त्यांनी आणलंय का?
हा.
तुम्ही आधी येऊन काढायला म्हणून आम्ही मागून येऊन बघितलं तुम्हाला टार्गेट हो का इकडं. त्या ऊसापासून पहिली पात आणि इथं दुसरी पात लावून टाकलेली आहे आम्ही. आता आमच्या बरोबर पात द्यावं लागेल तुम्ही.
मग काय देव लागतंय आता, आणि काढली म्हणल्यावर काय आता.
तुम्ही ह्याचं नाव आहे बालाजी. ह्याचा कसा संघर्ष माहिती आहे का? ह्यांच्या घरच्या तिघ जण कामाला आणि ही एकटा आहे ह्याच्या आई वडील. आई वडिलाची पात बी ह्यालाच काढावं लागते. ह्यानं ह्याची पात लावली.
काही माझी पात लावली.
आता ही आता ही ह्याच्या वडिलाची पात काढायली.
आता वडिलाची पात काढायची.
हे दोघ जण आहे ती. ही ह्याचा बारका भाऊन ही दोघ जण संघर्ष करत आहे ती. अहो, ही चार काकऱ्या ह्याच्या आहेत त्या आणि ही दोन काकऱ्या, चार काकऱ्या ह्याच्या आहेत आणि इकडे चार आठ काकऱ्या ह्याच्या वडिलाच्या आहेत. आणि ही आमच्या टोळीतला कलवा. हो, ह्याचा संघर्ष करीत आला. ही वडिलाला काढू लागते थोडं, त्याच्या भावाला, त्याच्या भाऊ आई, त्या भावाला बी काढू लागतो थोडं आणि त्याला बी काढू लागते. का नाही, बरोबर आहे का नाही? कशामुळे शाळा नाही का तुला?
आहे की.
मग काय इकडे काय काम आहे?
पैसे.
पैसे कशामुळं?
पैसे.
पैशामुळे यावं लागतंय.
हा.
कशामुळे नेमकं ह्या वया संघर्ष करायचे कसं काय तुमच्या वेळ पडलेली आहे?
मग पैसे कशाला?
सोयाबीनची सीझन. 8 दिवस तेवढेच.
तो पण आहे मग.
हा.
तो पण आहे ताई पण तशी.
सोपं नाही.
हा. 90 80 एकर काढा.
मग सीझनला ह्या वर्षी 150 एकर फिक्स आहे.
दरवर्षी.
150 एकरचं 150 एकर टार्गेटच आहे यंदा.
माझं नाही काढायला.
आता ही एवढं काढून गोळा करून तुमच्या घरी जायचं का? तुमच्या शेतात?
रानात.
तुमच्या रानात जायचंय. तुमचं 4 एकर, ही 4 एकर, 8 एकर होते बरं का?
बरं बास का इकडे माझ्याकडे आणि तुला सांगतो मी आता हो बघा. मी आणखी बोलतोय हो. बघा ती पोल दिसतंय का तुम्हाला?
दिसतंय की.
बघा ती पोल. एक दोन, एक दोन, तुझी एक, तीन, तिघाची पाती कटल्या हो.
तीन.
मी ह्यांच्या शेजारीच आहे, माझी पात कटली नाही हो.
<laughs>
तुमच्या गाव का इथंच कटली हो. तुम्ही खोटं बोलू नका.
माझी नाही कटायला.
मी स्वतः बघितलं, ही खोटं बोललेले आहेत. सोशल मीडियाला धरा, ही खरं ती खरं. आमच्याकडे काय खोटं नसतंय. ही व काही फेकायले तर तिकडं तुम्ही आलाव तिकडं, तुम्ही फसताना खाली ती मोबाईल जायचा खाली, तेवढं चिकुल आहे.
तर चला खरं खोटं करू मग, चला बघू काय झालं बघा.
त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला काय दाखवू बी शकत नाही, जाऊ बी शकत नाही. इथं माया घालायची इथं असतो काय हसते तुम्ही.
इकडं हो काही एवढे ही माणसं रिस्ता आमच्या शिल्लक आहेत.
शिल्लक नाही तर माया घालायला एकटा मी.
अजून पिकअप आमचं येणार आहे अजून. पिकअप आल्यावर बघा पण माणसाचं माणसं ही कुच्च्या तर तुकडा पार होऊन जाते. पण लगेच डायरेक्ट धप्पा दुसरीकडे जायचं पुन्हा गोळा करून काठीमध्ये. हे आमचा बालू लईच वरडायला लागलाय.
मध्ये एंट्री लावा ना त्यांना पुन्हा.
हा पिकअप मध्ये थांबा, पिकअप मधली तर हायच हाय.
ठीक आहे, मध्ये एंट्री लावा पुन्हा त्यांना.
तुम्हाला मोरच्या व्हिडिओत दाखवतो तिकडं पाणी आहे का नाही ते.
हा ते बी दाखवून माणसं बी दाखव.
फार गुडघ्यापासून पाणी आहे आणि ही काय म्हणतात अर्ध्यापासून पात कटली.
नाही नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
मग जी आहे ती ओरिजिनलच आहे आणि खरं आहे, खरं ती खरं सांगायचं, तसलं खोटं सांगायचं नाही.
होय बरोबर आहे, बरोबर आहे की.
काय बघा जाऊन तुम्ही आता.
नमस्कार. नाही जाऊ की, चला की तुमचे पात काढू आता. मित्रांनो आमच्या बालून भोजन ग्रहण करून घेतलेलं आहे. होय बालू, भोजन काय डबे वॉशिंग चालू आहे इथं.
हा काय आता जेवण केलंय.
आमचा कलवा, कलवा is back. Kalwa दिन भर काम करने का और मोबाइल एंजॉय करने का. और हमारा बालू इधर देखो तुम, मुंह काला हो इसलिए इसने क्या लाया है आज. सोयाबीन में बहुत परेशानी हो रही है इसकी.
टेक्नॉलॉजी.
लो या.
टेक्नॉलॉजी.
तर विषय असा झाला की सकाळी आम्ही येऊन काढल्यामुळे आम्हाला जरा आराम भेटलेला. आल्याला जेवण खाली पाहू तर माणसं तेव्हा तिकडे चालू आहेत पाते काढायला. मागून आले तेव्हा तिकडे आहेत आणि आम्ही पुढे आले. तेव्हा ही पिलू शेठ, ही गिटू शेठ, बालू शेठ.
बात तो सही है.
बात तो सही है, सही है. हे आम्ही सगळे पुढे. आता बाळू, बाळू आमचा, आमचा बाळू एडिट चालू आहे. ओरिजिनल तुम्ही डबी गाणं आहे ती ओरिजिनल, ही ओरिजिनल कलर आहे बघा. काय पण म्हणा तुम्ही. <laughs> आता गोळा करायचा का?
यांची पात तर लागू द्या.
तिकडली काढायचं ना थोडं ते.
हा.
ते काढून गोळा करायचं.
ते ऊस तर आपण दोन पाती लावल्या, एकच लागली त्यांची. आता दुसरी लागूस तर मस्त एक झोप पण होती. पुन्हा उठायचं की लगेच सणा सणा पिरी पळायचं उगाच. हा.
से बैठे रहेंगे छाव में, ना धूप देखेंगे ना छाव देखेंगे. कहाँ जहाँ जहाँ कहाँ छाव दिखेगी वहाँ हम हमारा बोरिया बिस्तर रख देंगे. क्या तुम्हारा क्या कहना है फिर?
एकदम बरोबर है.
तुम्हारा को इतना ऊन घाम कैसे लगा है? तुम इतने से छोटे से पेड़ के नीचे बैठे हो.
मस्त लग रहा है.
खुलीगत.
हाँ.
ये देखो, इधर हम पाते निकाल रहे हैं. हमारे इतना थोड़ा सा रह गया टारगेट, इतना हम निकाल के गोला करके दूसरे दूसरी ओर जाने वाले हैं. और ये इसकी पात पीछे रही है, इसलिए ये छाव में बैठा हुआ है. इसका भाई पात निकाल रहा है और ये छाव में बैठा हुआ है. इसको भी बहुत जोर है. तुम्हारा क्या कहना है? तुम्हारा तो टोपी से वाकड़ी तिकड़ी हो गई है. क्या कहना है?
काय नाही.
लगी कि नहीं पात?
नहीं.
नहीं क्या? ये क्या है?
इला.
इला. फिर उठ, चल उठ, चल निकल, निकल पात को.
ओए भाई.
चल. बघा ही एक ढिगारा नवगा, इकडे ही एक ढिगारा. 4 एकर मधलं दोन ठिकाणी गोळा करून ठेवलेला आहे. आता जातो दुसरीकडे जायला. आमच्या चुलत्याच्या रानात जायला, मुकादमाच्या रानात, मुकादमाच्या वावरात. मुकादमाच्या 2-3 एकर आहे अजून, तेवढं काढून पुन्हा घरी चालले तर माणसं बघा.
हा.
तर कुठं?
आमच्या रानात.
तुमच्या मुकादमाचा पोरगा आहे तू?
हा.
तुमच्या रानात जायचं का? माणसं बसायला धावा तर थेट दुसऱ्या वावरात होय.
विचार का?
चला मग. कुठं?
निघालो 3 एकर मध्ये, 4 एकर मध्ये काढाय.
किती काढला रे सकाळवरून?
4 एकर.
अरे 4 एकर मध्ये टाकू.
हा.
मुकादम शरद पवार मुकादम.
आम्ही लेबर.
आम्ही लेबर.
सोयाबीन पाय फसाया लागलं ह्या गुत्याचं गणित.
आता वाढू लागलं.
मग मुकादमच आहे का काढायचं?
हं. काही लागणार आता.
लोकांचं म्हणजे वारातून बाहेर येतो आणि तुमचं म्हणजे घरचं म्हणजे लय काढायचं कसलं बी हा.
थोडं समजून घे.
काय समजून घ्या, काय समजून घ्या हा? असले धंदे असलं आवडे पाय झाले सगळं चिखलाचे, कसं लेबरने काम करायचं?
थोडं समजून द्यावं लागते म्हणल्यावर.
काय काय घरचं कुठं?
घरचं दूध आहे. समजून द्यावं लागते थोडं.
थोडं घ्यावं लागतं का समजून? बघा हे मित्रांनो, किती चिखलात काय बस बसा पाय झाले हवा. हो, पूर्ण पाय चिखलात चालेल हवा. तरी मेंबर बघा हे काही तर काय नाही बघा कसली कंडिशन चालू आहे.
ना आता नाही काय नाही.
आता असले 4 एकर काढायचे होते का?
होतंय.
होते का?
ही 2 एकर आहे.
चला.
2 एकर आहे पलीकडे, 2 एकर वल्ल नाही, प्युअर ही आहे, वल्ल नाही काय नाही काय. 2 मिनिटात पात लागते.
बर चालतंय.
हा, फॉलो करा.
चला बघा मित्रांनो, काढून गोळा करायला चालू लगेच. बघा तिथून पार तेव्हा तिथून हिथं आणायचे ढिगाऱ्यावर. ह्या अहो हिकडलं काल होतं पहिलं आपण बघितलं होतं ब्लॉगमध्ये. हो हिथून तिकडं तुकडं तेव्हा हिथं आणायचे तसल्या चिखलातून.
संघर्ष हा शब्द यांच्यावर.
संघर्ष हा शब्द ह्यांच्यावर निघालेला आहे. ह्यांनी संघर्ष हा शब्द करायला बघा, त्यांनी लय रान काढत आलेत तेव्हा त्या कोपऱ्यातून ह्या कोडनं हो इथून संघर्ष करीत आले.
बघा.
तुम्ही बघू शकता बघा.
खिशात मोबाईल बघा, 80,000 रुपयाचा मोबाईल.
खिशात बघा, iPhone वापरते बघा. हो का, ही संघर्ष बघा हो तुम्ही. हो का, कसे इथे अजून काढाय चालू आहे बघा तिकडे. बघा तिकडे लेकरं गेल्यात काढाय तिकडे, तेवढे 1 एकर काढून घरी जायचे म्हणून. तर मित्रांनो, आता निघाला घराकडं. तर ते आपलं जे बघ चिखलात बेजार झाले असल्यामुळं, नाहीतर काढायचं होतं अजून थोडं, ते थोडं लेकरावाने काढलंय, ते उद्या गोळा करायचे ठरलेलं आहे. तर लय बेजार झाली लेबरची आज, काय नाही 6 एकरच झालेलं आहे पार आज. होय सोन्या, आज लय बेजार झाली आहे, नाही तर अजून काढायचं होतं. आजच्या दिवस इथं बस. होय सोन्या?
हा, विषय.
टॉपचा. उद्या भेटू, उद्या भेटू. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला, बरोबर प्रेम द्या. बाय.